राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4500 रुपयांचा भाव त्या ठिकाणी भेटलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे आणि सोयाबीनची आवक आता या ठिकाणी घटली आहे. यासोबतच त्या ठिकाणी जालन्यासोबतच लातूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, हिंगणा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, नंदुरबार बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लासलगाव. त्या ठिकाणी जात आहे पांढरा, आवक आहे 62 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3952 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो 4271 आणि सर्वसाधारण दर भेटतो या ठिकाणी 4260 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी अहिल्यानगर, आवक झाली बघा 12 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 4000 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 4050 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी लासलगाव विंचूर, आवक झाली बघा 370 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 3000 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4331 रुपये, सर्वसाधारण दर भेटतो 4250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी माजलगाव बीड, आवक झाली बघा 397 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 3700 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4241 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो सोयाबीनला 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी मानोरा, आवक झाली बघा 189 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 3950 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो 4023 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा 25 क्विंटल, कमीत कमी दर 4870 रुपये, त्यानंतर जास्तीत जास्त दर 4245 रुपये आणि सर्वसाधारण दर 4225 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी कोपरगाव, आवक झाली बघा 88 क्विंटल, कमीत कमी दर 4166 रुपये, जास्तीत जास्त दर 4343 रुपये आणि सर्वसाधारण 4289 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे जालना, विक्रमी आवक या ठिकाणी झाली 920 क्विंटल, कमीत कमी दर 3850 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये आणि सर्वसाधारण 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी आर्वी, आवक झाली बघा 211 क्विंटल, कमीत कमी दर भेटते त्या ठिकाणी 3500 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4180 रुपये आणि सर्वसाधारण दर 3950 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी वर्धा, जात आहे त्या ठिकाणी पिवळा, आवक झाली बघा 92 क्विंटल, कमीत कमी दर 3805 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4275 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो 4050 रुपये प्रति क्विंटल.